नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. 17,450 पदाची ही जी ST महामंडळाची भरती प्रशासनानं कंत्राटी स्वरूपात घ्यायचं जे ठरवलेलं आहे, त्या भरतीच्या विरोधात आपण काय केलं होतं की एक RTI टाकला होता आणि त्या RTIचं उत्तर जे आहे तर ते आलेलं आहे. आता हे जे उत्तर आहे ह्या कागदपत्रामध्ये दिलेलं आहे, ठीक आहे. आणि याच कागदपत्राचा एक स्क्रीनशॉट किंवा एक फोटो जे आहे तर ती कॉपी मी समोर घेतलेली आहे. आता हा व्हिडिओ आपण लाईव्हमध्ये पण घेतलेला आहे, पण लाईव्हमध्ये काय आहे की here and there खूप मोठा आहे, 1-1.5 तासाचा व्हिडिओ आहे. मला असं वाटतं की तुमचं 1-2 मिनिटामध्ये समाधान व्हावं यासाठी हा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. आता हे पत्र आहे, या पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघा. हे 18 तारखेचं पत्र आहे, ठीक आहे, 18 तारखेचं पत्र आहे. थोडंसं मी काय करतो, झूम करतो म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. थोडासा ब्राईटनेस प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. बघा इथं माझं नाव आहे अमोल देशमुख, प्लॉट नंबर हे ते अमकं ढमकं संभाजीनगर वगैरे इथे दिलेलं आहे. विषय माहिती अधिकार अधिनियम 2025 अंतर्गत, ठीक आहे, माहिती मिळण्याबाबत आपण RTI टाकला होता. आता RTIमध्ये नेमकं आपल्या काय काय गोष्टी आपण मागवलेल्या होत्या तर त्यावरती आपण ते देखील सांगतो मी की आपण RTIमध्ये आपण काय काय मागणी मागवलेली होती. ST महामंडळामध्ये सध्या सुरू असलेली कंत्राटी भरती कोणत्या शासकीय नियम, शासन निर्णय आणि GR नुसार राबवण्यात येत आहे त्याचा आपण GR number आणि दिनांक मागवला होता, ठीक आहे. नंतर यापूर्वी ST महामंडळामध्ये जी परमनंट भरती झाली होती ती कोणत्या नियमानुसार केली जात होती ते देखील आपण मागवलेलं होतं. स्थायी भरती बंद करून कंत्राटी भरती सुरू करण्याचा हा जो सरकारचा शासनाचा निर्णय आहे हा कोणत्या आदेशाने घेण्यात आलेला आहे ते देखील आहे. भरतीसाठी शासनाची कोणती मंजुरी घेतलेली आहे ते देखील आपण या पत्राच्या आधारे खुलासा मागवलेला आहे. आणि भविष्यात ST महामंडळामध्ये पुन्हा परमनंट भरती होण्याच्या दृष्टीने शासन स्तरावर कोणता प्रस्ताव किंवा कोणती फाईल किंवा काय कामकाज चालू आहे असे 5 मुद्दे आपण यावरती मागवले होते. यावरती मी अगोदर देखील एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक देखील मी तुम्हाला देईल. अखेर RTI दाखल केला कंत्राटी भरतीच्या विरोधात असा व्हिडिओ होता तो, ठीक आहे ना. आता या RTIच्या अंतर्गत आपल्याला हा रिप्लाय आलेला आहे. आता या रिप्लायमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा. आता आपण केंद्रीय माहिती अधिकार 2005 अंतर्गत 8/12/2025 रोजी ऑनलाईन पाठवलेला अर्ज हा अर्ज नंबर 18/12 रोजी प्राप्त झाला. आपल्या अर्जाबाबत कळवण्यास येते की आपण मागवलेली माहिती महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ कार्यालयाशी संबंधित असल्याने, ठीक आहे, आपला मूळ अर्ज माहिती अधिकार अधिनियम 2005च्या कलम 6 अन्वये जनमाहिती अधिकारी शासन राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांच्याकडे पाठवण्यात येत आहे. म्हणजे आपण हा जो RTIचा जो अर्ज पाठवला होता तर तो ज्यावेळेस ते RTIचं ऑप्शन सिलेक्ट करावं लागतं ना, तर तिथं MSRTCचं ऑप्शनच येत नाही. तुम्ही आजही चेक केलं तरी तुम्हाला ते कळेल. म्हणून मी हा जो RTIचा जो अर्ज आहे तर तो डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे पाठवला होता. मुख्यमंत्र्यांचं जे ऑफिस आहे तर त्यांच्याकडे पाठवला होता. तर त्या ऑफिसमधून हे उत्तर आलेलं आहे की तुमचा हा जो प्रश्न आहे तर हा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्याकडे आम्ही पाठवलेला आहे. सदरील डिपार्टमेंट तुम्हाला 30 दिवसाच्या आत काय करणार आहे की उत्तर देणार आहे. जर तसं नाही झालं तर माहिती न मिळाल्यास अथवा उत्तर समाधानकारक न वाटल्यास आपण त्यांचे प्रथम अपीली अधिकारी महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळ मुंबई यांच्याकडे माहितीचा अधिकार 2015 मधील तरतुदीनुसार उत्तर प्राप्त न झाल्यापासून 30 दिवसाच्या आत अपील दाखल करू शकतो. म्हणजे जर आपल्याला आता पुढच्या 2, 4, 5 दिवसामध्ये याचं देखील एक उत्तर येईल आणि ते जर समाधानपूर्वक नसेल तर आपण अपीलही करू शकतो. अर्थात आपल्या पाचही प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं की त्या पत्रामध्ये येईल. दुसरं एक आपण RTI दाखल केला होता तो म्हणजे तलाठी भरतीच्या संदर्भामध्ये. तलाठी भरतीचंही देखील अपेक्षित उत्तर जे आहे तर तितक्या दिवसाचं यायला पाहिजे होतं, आणखी काही आलेलं नाही. ते आल्यानंतर मी तुमच्यासमोर ते सादर करेल. ठीक आहे, आशा करतो हा छोटेखानी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणखी कोणते धगधगते प्रश्न आपण तुम्हाला RTIच्या मार्फत सरकारला विचारायचे आहे ते असेल तर ते देखील तुम्ही स्पष्ट कमेंटमध्ये नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच थांबतो. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया बाकी पुन्हा. राम राम.